Warana news Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
शिवीगाळ करणाऱ्या रील्समुळे तिघांना गुन्हे अन्वेषण पथकाची चांगलीच समज. सोशल मीडियावर शिवीगाळ आणि अश्लील भाषा वापरून रील्स व्हायरल करणाऱ्या तिघांना गुन्हे अन्वेषण पथकाने चांगलीच समज दिली आहे. हे तिन्ही युवक आक्षेपार्ह भाषेचा वापर करत व्हिडिओ तयार करत होते, ज्यामुळे समाजात चुकीचा संदेश जात होता. गुन्हे अन्वेषण पथकाच्या अधिकाऱ्यांनी या युवकांना बोलावून घेतले आणि त्यांना त्यांच्या कृत्याचे परिणाम समजावून सांगितले. तसेच सोशल मीडियावर जबाबदारीने वागण्याचे आणि कायद्याचे उल्लंघन केल्यास कठोर कारवाईला सामोरे जावे लागेल, अशी चेतावणीही दिली. संबंधित युवकांनी आपली चूक मान्य करत यापुढे अशी कृती न करण्याचे आश्वासन दिले आहे.
तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव विश्ल्या उर्फ विशाल बंगोडी.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव नारू उर्फ निवृत्ती परेड, राहणार इचलकरंजी.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव बाल्या उर्फ बालाजी डांगे, मी राहणार इचलकरंजी. तर आम्हाला आज LCB Kolhapur स्थानिक गुन्हे अन्वेषण यांनी आम्हाला इथं घेऊन आलेले आहेत आणि यांनी आम्ही जे सोशल मीडियावर ज्या शिव्या देऊन व्हिडिओ वगैरे बनवतो त्यासाठी त्यांनी आम्हाला चांगली समज दिलेली आहे आणि यानंतर इथून पुढे आम्ही असे काही व्हिडिओ करणार नाही आणि तुम्ही सुद्धा असे काही व्हिडिओ करू नका ही विनंती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.